मध्ये मी शिवसेना पक्षात या प्रवेश केलेला होता त्यानंतर दोन हजार बावीसपासून उबाटा या पक्षाचा मी विधानसभा प्रमुख म्हणून मी काम पाहत होतो सध्याची एकंदरीत राजकीय परिषदे पाहता मी माझ्या असलेल्या विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा पक्षाचे सचिव सन्मानी विनायक राऊत यांच्याजवळ मी पाठवलेला आहे आजपर्यंत या साधारण सहा वर्षाच्या कालावधीमध्ये मला या ठिकाणी पक्षप्रमुख सन्मानिय उद्धवजी ठाकरे असतील युवा नेते सन्मानिय आदित्य ठाकरे असतील त्यानंतर या ठिकाणी असलेले माझी खासदार सन्माननीय विनायक राऊत असतील आणि विशेषतः माझे आमदार सन्माननीय वैभवजी नाईक या ठिकाणी सन्माननीय संदेश पारकर सुशांत नाईक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेनेचे उभाटाचे सर्व पदाधिकारी यांनी मला सहा वर्षामध्ये जे सर्व सहकार्य केलेलं आहे या सहा वर्षामध्ये मला जो काही या ठिकाणी त्यांनी काम करण्याची संधी दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आहे त्यांचे मी आभार मानतो आहे पण आज या जिल्ह्यातील एकंदरीत जी राजकीय परिस्थिती असेल कारण मी या जिल्हा बँकेमध्ये बरीच वर्ष संचालक आणि चेअरमन म्हणून काम करत असते वेळी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम करत असते वेळी विशेषतः सहकार क्षेत्रातील आणि शेतकरी वर्गातील विशेषतः विम्याच्या संदर्भात असेल शेती नुकसानीबद्दल असेल वेगवेगळ्या संदर्भात जे लोक माझ्याजवळ ह्या ठिकाणी वेगवेगळ्या कामाला येत आहेत त्यांना मी ह्या काही ह्या वर्ष दीड वर्षामध्ये दोन वर्षामध्ये मी त्यांना जो न्याय द्यायला पाहिजे त्यांना मी न्याय देऊ शकला नाही आहे आणि त्यामध्ये जिल्ह्यातील बऱ्याचशा लोकांची त्या ठिकाणी मागणी होती की साहेब या ठिकाणी तुम्ही सहकार क्षेत्रात असेल या ठिकाणी शेतकरी क्षेत्रात शेतीविषयक असेल विम्याच्या संदर्भात असेल शासन स्तरावरती वेगवेगळ्या प्रकारचे जे, जे प्रश्न आहेत हे तुम्ही कुठेतरी सत्तेच्या प्रवाहात तुम्ही राहिलं पाहिजे तरच हे प्रश्न त्या ठिकाणी सुटतील आणि म्हणून बऱ्याचशा असलेल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बुजुर्ग असे जे लोक आहेत त्यांचे सातत्याने प्रत्यक्ष त्यांनी भेटून दूरध्वनीवरून जे त्यांनी मला विनंती केली या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी मी असलेल्या उबाट्या पक्षाचा अध्यक्षपदाचा राजीनामा देतो आहे आणि निश्चितच भविष्यात मी माझ्या कार्यकर्त्यांशी आज उद्या या ठिकाणी बोलून भविष्यात शेतकरी असेल सहकार क्षेत्रामध्ये असेल ज्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांचे माझ्या शेतकऱ्यांचे माझ्या ज्या संदर्भी ज्या सहकारी संस्था आहेत या लोकांचे प्रश्न ज्या ठिकाणी सुटू शकतील त्या ठिकाणी काम करण्याला मी प्राधान्य देणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी तसा निर्णय घेतलेला आहे आजसुद्धा ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा माझे जवळचे सहकारी सन्मानी मंगेश सावंत यांनासुद्धा मी हा माझा निर्णय सकाळी सांगितला की मला या निवडणुकीत तुला उपाट्याचा फॉर्म ठेवणं शक्य असेल तर त्यांनी ठेवावा पण मी आज या ठिकाणी पक्षाला या ठिकाणी राजीनामा देणार आहे पण सुद्धा सांगितलं की तुम्ही जर पक्षाचा राजीनामा देणार असाल तर मी सुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषद घडवणार नाही अशा प्रकारचा त्यांनीसुद्धा निर्णय घेतला त्यांनासुद्धा मी मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी देतो आहे आणि भविष्यात निश्चितच या ठिकाणी पुन्हा एकदा लोकांच्या दृष्टिकोनातून लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून विकासाच्या दृष्टिकोनातून विशेषतः या जिल्ह्यामध्ये असलेल्या मतदारसंघामध्ये जे काही लघुपाठ बांधणारे मी सातत्याने तिचा सा पाठपुरावा करतो आहे की ती धरणं या ठिकाणी मार्गी लागली mm. पाहिजे विकासाची कामं रस्त्यापली रस्त्याच्या पलीकडे जाऊन ह्या जिल्ह्यातील जी शेती जी आहे ही दुपिकी होण्याच्या दृष्टिकोनातून ह्या भागातील छोटी धरणं जर झाली तर त्या दृष्टिकोनातून निश्चित त्या ठिकाणी हातभार इथल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी लागेल या ठिकाणी जिल्ह्यातील जे काही काजूबद्दल आपण हमीभावाबद्दल सातत्याने बोलतो आहे पण त्याही पलीकडे आज ह्या ठिकाणी काजू ह्या कोकणाच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये काजूचं जी आय मानांकन झालेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याचा काजू उत्पादक शेतकऱ्याचा प्रत्येक सातबारा हा जी आय मानांकन झाला पाहिजे त्यासाठी सातत्याने आजपर्यंत प्रयत्न केले व त्याला अद्यापही या ठिकाणी अपयश आला आहे मला वाटतं भविष्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक काजू उत्पादक शेतकऱ्याचा जो सातभार आहे तो जी आय होईल आणि ह्या जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना जी आय मानांकनाप्रमाणे त्यांना त्यांचा रेट मिळेल आणि हे जे काय सर्व प्रश्न या ठिकाणी सिंचनाबद्दलची छोटी धरणं असतील शेतकऱ्यांचं जी आय मानांकन असेल काजूला रेट असेल आंब्याबद्दलचा असेल इतर शेतीविषयक का का जे काही प्रश्न आहेत फळपीक विम्याबद्दल जे काही हवामान केंद्र जे आहेत हे सर्व प्रश्न मार्गी लावण्यामध्ये आज या ठिकाणी सत्तेमध्ये जे जे लोक आहेत निश्चित त्यांच्याबरोबर जे जे लोक या ठिकाणी संपर्क करतील त्यांच्याशी संवाद जे साधतील संवाद साधून निश्चित त्यांच्याबरोबर या ठिकाणी भविष्यामध्ये त्यांच्याबरोबर जाऊन मुख्य सत्तेच्या प्रवाहामध्ये काम करण्याचा निर्णय मी कार्यकर्त्यांशी बोलून येणाऱ्या आज आणि उद्या मी कार्यकर्त्यांशी घेण्याचा निर्णय आज घेतलेला आहे भारतीय जनता पार्टीत आपला प्रवेश होणार आहे का मी अद्याप माझी कोणाबरोबर चर्चा झालेली नाही आता मी कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करेन आणि या संदर्भात कोणत्याही पक्षावरून चर्चा झाल्यानंतर मी निश्चित निर्णय मी माझा जाहीर करेन जे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही जे आता म्हटलात की मी प्रयत्न करणार किंवा आंबा बाजूचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न ते यासाठी सत्ताधारी पक्षात प्रवेश करणं हे तुम्हाला भाग असणार आहे आणि सत्ताधारी पक्षातला नेमका कुठला पर्याय तुम्ही स्वीकारणार कारण सत्ताधारी पक्षाशिवाय हे प्रश्न सुटू शकणार आहेत का निश्चितच कुठचाही सत्तारूढ पक्ष जो आहे त्याच्यामध्ये जो प्रश्न सोडवण्याची मला वय हे दे हमी दे अशाच ठिकाणी तो मी पक्ष स्वीकारणार आहे आणि त्या पद्धतीनेच मी तो निर्णय घेतलेला आहे कारण शेवटी हे प्रश्न शेतकऱ्यांचे महत्त्वाचे आज आपण त्या दृष्टिकोनातूनच हा निर्णय कार्यकर्त्याशी व कारण मी काय कुठे कॉन्ट्रॅक्टर नाही आहे की मला सत्ता नाही म्हणून पुढची कॉन्ट्रॅक्ट मिळत नाही आहे किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून मला कमिशन मिळाली पाहिजे हा माझा काय कमिशन असेल किंवा कॉन्ट्रॅक्ट मिळवणं हा माझा व्यवसाय नाही आहे माझा व्यवसाय त्या ठिकाणी शेती व्यवसाय बिल्डिंग हा माझा व्यवसाय आहे आणि म्हणून निश्चित मला स्वतःला काय वैयक्तिक त्या ठिकाणी आर्थिक लाभ व्हावे म्हणून मी कोणताही निर्णय त्या ठिकाणी घेणार नाही आहे जे प्रश्न माझ्या तीस ते पस्तीस वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये जे जे प्रश्न मला जिल्हा बँकेचे असेल जिल्हा परिषदेचे असेल मला वाटतं जिल्हा परिषदेमध्ये ज्या वेगवेगळ्या योजना ज्या तयार झाल्या आहेत मी आता निश्चित सांगेन की या योजना तुम्ही आजही जिल्हा परिषदेचं प्रोसिडिंग करा ह्या योजना माझ्या दोन हजार तीन ते दोन हजार पाच या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये जिल्हा परिषदेच्या योजना तयार झालेल्या आहेत त्यामुळे निश्चित सांगतो की ह्या योजना जो मार्गी लावायचं असेल आज मी सांगतो सिंधूरत्नासारखी चांगली योजना आहे पण मला वाटतं सुद्धा ही योजना चालू सुद्धा आपल्याला पाठपुरावा करावे आणि शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न या योजनेवरून सुद्धा वाढू लागतो आहे वाढू शकत आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जर असेल आज आणि उद्या निश्चित आज रात्री कार्यकर्त्यांची बैठक आहे रात्री सगळ्या कार्यकर्त्यांशी बोले आणि निश्चित उद्या मी योग्य तो निर्णय घेईन आजच सांगितलं आहे ना त्यांचं परिवर्तन मला थोडा वेळ लागेल <laughs> <laughs> होईल परिवर्तन